नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur आतील भाऊसिंगजी रोडवर दिवसाढवळ्या धाडसी चोरी. अवघ्या 8 मिनिटात चोरट्यानं सीमंधर ज्वेलर्समधील 30 तोळे सोनं आणि 7 लाख रुपये नेले चोरून. श्री अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी स्थानिक रहिवासी आणि व्यापाऱ्यांनी त्यागाची भूमिका घ्यावी, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं आवाहन. गेल्या 52 दिवसांपासून सुरू असलेला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप मागे, शासनाकडून अंगणवाडी सेविकांच्या काही महत्त्वाच्या मागण्या मान्य. नव्या आधुनिक आणि दिमाखदार प्रवासी कोचेससह धावू लागली Kolhapur मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेस. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते ऑनलाईन स्वरूपात झाला फ्लॅग ऑफ सोहळा. आणि मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे समितीला 29 फेब्रुवारीपर्यंत पुन्हा मुदतवाढ, राज्य सरकारचा निर्णय.